अनाथांचा नाथ समजले जाणारे समाजसेवी म्हणून देशभर ओळख निर्माण करणारे वज्जर आश्रमचे शंकरबाबा पापळकर यांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्याने त्यांचा जीएसटी विभाग वतीने सन्मान करण्यात आला. क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात शंकरबाबासह दिव्यांग विद्यार्थ्यांना आमंत्रित करून अधिकारी आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. ज्यांना स्वतःच्या आईवडिलांनी नाकारले व रस्त्यावर सोडले असे 123 अनाथ अपंग गतिमंद मुला-मुलींचा सांभाळ करणारे व नुकताच पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले वज्जर आश्रमाचे सर्वेसर्वा शंकरबाबा पापळकर यांचा amravati जीएसटी विभागाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी शंकरबाबा पापळकर यांनी आपल्या मुलांसमवेत हा पुरस्कार स्वीकारला. वज्जर येथील 123 अनाथ अपंग मुला मुलींना शंकरबाबा पापळकर यांनी स्वतःचं नाव व आडनाव दिलं आहे व ते त्यांचा सांभाळ करतात. त्यांच्या कार्याची दखल भारत सरकारने घेऊन त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्याने अमरावतीकरांसाठी ही अभिमानाची बाब आहे. यानिमित्त राज्य कर विभागाचे सह आयुक्त संजय पोखरकर यांच्या हस्ते शंकरबाबासह अनाथ मुलांना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
गजरात त्यांचा पुनश्च एकदा सत्कार करूया. ही आपल्या विभागासाठी, आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची बाब आहे की बाबांनी त्यांचा वेळातील वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आहे. खरंच बाबाचे आभार, आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दिलेली आहे. amravati विभागातील सर्व अधिकारी.
यावेळी सत्कार कार्यक्रमाला मनपा आयुक्त देविदास पवार यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.